नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, एका कंपनीची सर्वात जास्त इन्फॉर्मेशन त्या कंपनीच्या प्रमोटर्स म्हणजे मालकाजवळ असते. जसे की पुढे जाऊन कशा प्रकारे कंपनी फंडरेज करणार आहे, आपल्या आपला बिझनेस वाढवण्यासाठी कंपनी पुढे जाऊन किती कोटी रुपयांचा कॅपेक्स करणार आहे, तसेच न्यू बिझनेसमध्ये कोणत्या एंट्री करणार आहे की नाही, ही सर्वची सर्व इन्फॉर्मेशन एका कंपनीच्या प्रमोटरजवळ असते. आणि मित्रांनो, जर कंपनीचे प्रमोटर्स म्हणजे मालकच आपल्याच कंपनीचे शेअर खरेदी करत असेल, म्हणजे आपल्याच कंपनीमध्ये प्रमोटर्स जर आपली हिस्सेदारी वाढवत असेल, तर हा एक पॉझिटिव्ह साईन मानला जातो. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच दहा कंपन्याबद्दल बोलणार आहोत, ज्या दहा कंपन्यामध्ये फायनान्शियल इयर दोन हजार सव्वीसच्या क्वार्टर टूमध्ये म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीच्या प्रमोटर्सनेच आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर चला, कोणत्याही या दहा कंपन्या ज्यामध्ये प्रमोटर्सने सप्टेंबर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे, जाणून घेऊया. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सर्वात पहिल्या कंपनीचे नाव आहे पुनावाला फिनकॉर्प लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty three point nine six percent, F I एसची होल्डिंग आहे ten point five six percent, D I एसची होल्डिंग आहे twelve point two eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twelve point five eight percent. आणि मित्रांनो, पुनावाला फिनकॉर्प लिमिटेड या कंपनीमध्ये क्वार्टर वन म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती sixty two point four six percent आणि आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे या कंपनीमध्ये sixty three point nine six percent. Next company आहे मित्रांनो या लिस्टमध्ये अडानी ग्रुपची दिग्गज कंपनी adani green energy limited. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty two point four four percent, F I एसची होल्डिंग आहे eleven point two nine percent, D I एसची होल्डिंग आहे two point nine eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty three point three zero percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये क्वार्टर वनमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी होती sixty one point nine one percent आणि मित्रांनो, आता क्वार्टर टूच्या डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे sixty two point four four percent.
नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो या लिस्टमध्ये गोदरेज प्रॉपर्टीज लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty seven point zero five percent F I एसची होल्डिंग आहे twenty eight point three one percent D I एसची होल्डिंग आहे ten point four two percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे fourteen point two two percent आणि या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती forty six point seven zero percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे forty seven point zero five percent. Next company आहे मित्रांनो आपल्या लिस्टमध्ये महाराष्ट्र सिमलेस लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty nine point zero five percent F I एसची होल्डिंग आहे nine point eight six percent D I एसची होल्डिंग आहे three point six four percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे seventeen point four six percent आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती sixty eight point eight seven percent आणि मित्रांनो, आता क्वार्टर टूच्या डेटानुसार महाराष्ट्र सिमलेस लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे sixty nine point zero five percent. Next company आहे मित्रांनो आपल्या लिस्टमध्ये कजारिया सेरॅमिक्स लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty seven point six one percent F I एसची होल्डिंग आहे eleven point five seven percent D I एसची होल्डिंग आहे ट्वेंटी सिक्स पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे fourteen point eight two percent आणि मित्रांनो, क्वार्टर वनच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती forty seven point four nine percent आणि मित्रांनो, आता या कंपनीमध्ये क्वार्टर टूच्या डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार प्रमोटर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे forty seven point six one percent. Next company आहे मित्रांनो अंबुजा सिमेंट्स लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty seven point six eight percent F I एसची होल्डिंग आहे five point nine one percent D I एसची होल्डिंग आहे nineteen point four one percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे six point seven seven percent आणि मित्रांनो, अंबुजा सिमेंट्स लिमिटेड या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार प्रमोटर्सची हिस्सेदारी होती sixty seven point five seven percent आणि मित्रांनो, आता या कंपनीमध्ये क्वार्टर टूच्या डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग वाढून झाली आहे sixty seven point six eight percent. Next company आहे मित्रांनो आपल्या लिस्टमध्ये ॲस्ट्रल लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty four point two one percent, F I एसची होल्डिंग आहे sixteen point six one percent, D I एसची होल्डिंग आहे seventeen point four nine percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे eleven point three eight percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार प्रमोटर्सची हिस्सेदारी होती fifty four point one zero percent आणि आता ॲस्ट्रल लिमिटेडमध्ये क्वार्टर टूच्या डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार प्रमोटर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे fifty four point two one percent. Next company आहे मित्रांनो लिस्टमध्ये चंबल फर्टिलायझर्स अँड केमिकल्स लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty point five eight percent, F I एसची होल्डिंग आहे eighteen point three four percent, D I एसची होल्डिंग आहे four point zero one percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे seventeen point zero seven percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती sixty point five zero percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार प्रमोटर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे sixty point five eight percent. Next company आहे मित्रांनो आपल्या लिस्टमध्ये ॲलेम्बिक फार्मास्युटिकल्स लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty nine point seven four percent, F I एसची होल्डिंग आहे four point zero four percent, D I एसची होल्डिंग आहे sixteen point three zero percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे nine point nine two percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती sixty nine point six eight percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे sixty nine point seven four percent. Next company आहे मित्रांनो आपल्या लिस्टमध्ये आदित्य बिर्ला फॅशन अँड रिटेल लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty six point six one percent, F I एसची होल्डिंग आहे eighteen point six two percent, D I एसची होल्डिंग आहे eight point zero seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty six point three three percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती forty six point five eight percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार म्हणजे सप्टेंबर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी वाढून झाली आहे forty six point six one percent. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त दहा कंपन्या बघितल्या ज्या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. आणि मित्रांनो, कंपनीमध्ये पण प्रमोटर्स म्हणजे मालकच आपली हिस्सेदारी वाढवतात, हा त्या कंपनीसाठी एक पॉझिटिव्ह साईन मानला जातो. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.